नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्व? चला तर माझं सकाळचं सर्व आवरलं, मी फ्रेश झाली आहे. आता मी घरातली साफसफाई करून घेते. आणि तर मला आज डांगर बनवायचे आहे, त्यासाठी मी डांगर इथे कट करून घेतलं आहे आणि लसूण पण कट करून घेतला आहे. शेंगदाणे भाजून घेते आणि मग शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेईल. तोपर्यंत शेंगदाणे भाजले की डांगराला फोडणी देते. मी आता लसूण इथे करून घेतला आहे, लाल झाला आहे. तर कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि डांगर टाकते आता. आता यामध्ये मीठ घालते चवीनुसार आणि हळदी पावडर टाकते. हे चांगलं परतल्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाणे आणि मिरची घालून घेतली, ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं ते. आताच माझा स्वयंपाक पण झाला, जेवण पण झालं. तर मी कपडे धुवून घेते, मग बाकीचं आवरते. झोपली होती मी थोडा वेळ, झोप झाली आहे, पण संतोषला जेवायचं आहे आता. चला तर मग त्यांना जेवायला वाढून देते.
आज म्हणून राहिले उद्या जायचं.
झाडांना सपोर्ट देत आहे. तर माझं सर्व आवरलं, मी फ्रेश पण झाली आहे. आता मला स्वयंपाक करायचं. काय झालं, मी खाली खाली आले चार वाजता झाडझूड करण्यासाठी. मी सोफ्यावरती पाच मिनटं बसले आणि बसले आणि अचानक झोप लागून गेली, मला जागाच नाही आली. मग जाग आल्यावर बघते तर पाच वाजून गेले होते. मग पटकन उठले, चहा बनवला, झाडझूड केली, गाईंना पाणी पाजलं, फ्रेश झाले आणि आता खाली आले. आता स्वयंपाक करायचा. डोंगर बघा आज किती मस्त दिसतंय आणि आज वारं पण खूप आहे. हे बघा खूप वारं आहे, सकाळपासून वारं आहे. सब एक मिनिट पण वारं बंद नाही. बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप वारं आहे. तर मी पनीरची भाजी बनवते, त्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, लसूण, आलं, हिरवी मिरची, शेंगदाणे घेतले थोडेसे आणि कांदा भाजून घेतला आहे. मी ही रेसिपी पहिल्यांदाच ट्राय करते, बघू कसं होतं पनीर आणि तुम्हाला तुमच्यासोबत पण शेअर करते रेसिपी मी. आता हे सर्व तव्यावरती मी तळून घेते. ते हा सगळा मसाला तळून घेतला आहे, कांदा पण तळते. आता हा मिक्सरमधून बारीक करून घेतो, मग फोडणी देतो. पनीर कट करून घेतलं आहे मी. आता तेल घेतलं आहे, त्यात कढीपत्ता, जिरं, मोहरी, मिक्सरमधून बारीक केलेला कांदा कांदा चांगला परतून घेतला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मसाला, परत घरगुती मसाला टाकला, मी घरी बनवला आहे तो, एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा हळदी आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे मी परतू देते चांगलं. राहिलेला बाकीचा मसाला मी यात परत टाकला. आता मी पनीर घालून घेते. यात मी पाणी घातलं, थोडा वेळ कळलं की मग तयार होईल. आणि तुम्ही पण तुमच्या घरी एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला जर भाजी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझ्या आता बाजरीच्या भाकरी पण बनवून झाल्या आहे. मी देवपूजा करून घेते. हे बघा आमच्या वॉटर लिलीचं फुल आहे उमललं, हे रात्रीच उमलतं. काय नाव आहे याचं?
ते वॉटर लिली नाईट ब्लूमर आहे ते.
वॉटर लिली नाही आहे का?
वॉटर लिलीच आहे, पण रात्री उमलतं ते, नाईट ब्लूमर म्हणतात त्याला.
हां, आणि दिवसा
हे बाकी सर्व जे वॉटर लिली आहे ना, दिवसा उमलतं.
हम्म
हे रात्री उमलतं म्हणायचं.
हम्म, सो आणि हे सकाळी मग उ- उजेड पडल्यावर हे होत मिटत असेल.
हा हे हां. पहिलंच फुल आहे.
पहिलंच आहे का?
याचं पहिलंच फुल, नाईट ब्लूमर ह्या झाडाचं पहिलंच फुल आहे.
अच्छा,
हे आधी नाही आलेलं आहे त्याला आधी.
कलर मस्त आहे ना त्याचा. अय काळू, काळू भाकर खातोय. चला तर आता जेवण झालंय माझं, भांडे वगैरे मी घासून घेते आता.
झाले का भांडे घासून?
नाही ना, बाकी अजून थोडेसे. तुम्हाला भाजी आवडली का?
हा,
कशी झाली?
छान.
पण पण आवरून झालंय आणि भांडे पण झाले. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.